नमस्कार. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे. काल एक लाडक्या बहिणीवरची वात्रटिका म्हणा की कविता म्हणा सादर केली होती. आजही त्याच प्रकारचं काव्य मी आपल्यासमोर सादर करणार आहे. खरं तर ती वात्रटिकाच आहे, कारण वात्रटिकेमध्ये एक नकळत अशी कोपरखळी मारलेली असते की ती ज्याला लागायची त्याला लागते आणि ज्याला कळायची त्याला कळते. अशीच एक कोपरखळी मी राजकीय कोपरखळी मारणार आहे आज. ती नक्कीच नक्कीच तुम्हाला कळेल आणि आवडेल असा विश्वास आहे मला. सध्याच्या राजकारणामध्ये काही जणांचं निर्णय चुकलेत, फसल्यासारखे झालेत, परंतु आता माघार घेता येईना, पुढेच घोडं दामटावं लागायले. आता हे नेमके कोण आहेत, मग हे सांगून कसं भागेल, हे तर तुम्हाला कळालं पाहिजे. त्यालाच तर मग वात्रटिका म्हणतात, त्यालाच तर कोपरखळी म्हणतात. तर अशीच मी आज तुम्हाला वात्रटिका ऐकविणार आहे माझी राजकीय विषयावरची, की असा कोणाचा निर्णय चुकलाय. बघा, ऐका आणि विचार करा, नक्कीच तुम्हाला कळेल. वात्रटिकेचं नाव आहे कसं होतं कसं झालं. कसं होतं कसं झालं. स्वार्थासाठी संस्कार सोडल्याने त्यांच्या पूर्वजांचा कोप झाला. स्वार्थासाठी संस्कार सोडल्याने त्यांच्या पूर्वजांचा कोप झाला आणि एकाएकीच त्यांच्या कृतीतून कडवेपणाचा लोप झाला. खूप कडवं होतं त्यांचं तत्व, परंतु आता नाही राहिलं. आणि म्हणून स्वार्थासाठी संस्कार सोडल्याने त्यांच्या पूर्वजांचा कोप झाला आणि एकाएकीच त्यांच्या कृतीतून कडवेपणाचा लोप झाला. अभेद्य असलेल्या वज्रमुठीचे बघता बघता तुकडे झाले. अभेद्य असलेल्या वज्रमुठीचे बघता बघता तुकडे झाले आणि डोळ्या देखत विनाश पाहताना बघण्यासारखे मुखडे झाले. स्वतः मदत करणाराच आता दुसऱ्याला मदत मागत आहे. काय काळ होता त्यांच्या पूर्वजांचा. एका शब्दावर महाराष्ट्र संपूर्ण हालत होता. तसला नेता होणे नाही, तसली ताकद पुन्हा मनगटात येणे नाही. आणि म्हणून स्वतः मदत करणाराच आता दुसऱ्याला मदत मागत आहे आणि त्यांच्या घरचा आवरेपर्यंत यांना बाहेर थांबावं लागत आहे. कसली लाचारी झाली. करायला गेले एक, परंतु येथे दुसराच घाणा झाला. वाटलं सक्सेस होईल म्हणून. कोणाचे निर्णय चुकतात, परंतु ते वेळीच दुरुस्त केले पाहिजेत. नाही केले तर मग रेटीत राहावं लागतं. कुठपर्यंत?
कुठपर्यंत हे सांगता येत नाही, अनिश्चित काळापर्यंत. आणि म्हणून करायला गेले एक, परंतु इथे दुसराच घाणा झाला आणि बाणा राहिला बाजूला आणि सगळीकडेच नाना झाला. नाना हा शब्द इन्व्हर्टेड कॉम्यामध्ये बघा. करायला गेले एक, परंतु इथे दुसराच घाणा झाला आणि बाणा राहिला बाजूला आणि सगळीकडेच नाना झाला. राहिली साहिली यांची ताकद तो रोज थोडी थोडी जिरवत आहे. राहिली साहिली यांची ताकद तो रोज थोडी थोडी जिरवत आहे आणि गरज म्हणून जवळ केला तोच थोरला भाऊ म्हणून मिरवत आहे. काहीच नव्हतं कुठंच, काहीच खरं नव्हतं, पण आज एवढं बस्तान बसलंय भैयासारखं, विचारायचंच काम नाही. सुधरू देना ते. अल्पसंख्य म्हणता म्हणता बहुसंख्य झाले. ओळखा ही वात्रटिका. राहिली साहिली यांची ताकद तो रोज थोडी थोडी जिरवत आहे आणि गरज म्हणून जवळ केला तोच थोरला भाऊ म्हणून मिरवत आहे. चुकीच्या निर्णयामुळे आपलंच चार चौघात हासं होतं. चुकीच्या निर्णयामुळे आपलंच चार चौघात हसं होतं आणि लग्न करायचं सोडून उगीचच शादी केली की असं होतं. <laughs> लग्नच करायला पाहिजे ना, आपल्यामध्ये जे तेच करायला पाहिजे, दुसऱ्याचं करून काय उपयोग आहे? त्याच्यामुळं हसं होतं आपलं. आणि म्हणून चुकीच्या निर्णयामुळे आपलं चार चौघात हसं होतं आणि लग्न करायचं सोडून उगीचच शादी केली की असं होतं. धन्यवाद. माझी वात्रटिका नक्कीच कळाली असेल, आवडली असेल असं मला वाटतं. तर ज्याला आवडली असेल त्यानं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नसेल आवडली तरीही करा. पुनश्च एकदा नवीन विषय घेऊन मी आपणासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.